हॅलो, नमस्कार मंडळी. छान अशी दिवसाची सुरुवात होते माझी वॉकिंगने. खूप छान वाटतं वॉकिंग करायला आल्यानंतर. तर बघा इथे आता मी वॉकिंग करून झालेलं आहे आणि माझी एक मैत्रीण भेटली होती, तर तिच्यासोबत थोडंसं बोललं. सकाळच्या वेळी गप्पा मारायला इतका वेळ नसतो, जस्ट हाय हॅलो करून मग मी पुढे निघून आले, कारण सकाळचा वेळ हा प्रोडक्टिव्ह असतो, त्यामुळे तो वेस्ट करायचा नाही. तर मी आज नाश्त्याला काय बनवलं होतं बघा, नाचणीच्या पिठाचे डोसे बनवले होते, जे मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितले मी डोसा बनवते. तर याच्यात मी घातलेला आहे अर्धी वाटी रवा बारीकवाला, अर्धी वाटी नाचणीचं पीठ आणि 2 चमचे दही घातलं आहे. मी याला नेहमी ताक वापरते, जे मी तूप करते तेव्हा बनतं ना ताक ते, पण आज ते संपलं होतं म्हणून मग दही घातलं 2 चमचे आणि पाणी ॲड करून थोडंसं फेटून घेतलं, एकजीव केलं. त्यानंतर कांदा टोमॅटो त्याच्यात ॲड केला आणि शिमला मिरची आणि कॉर्न पण होते थोडेसे, ते पण ॲड करायचे होते, पण थोडेसे ते तव्यावरती असे थोडे शेकून घ्यायचे, म्हणजे त्याचं मॉइश्चर जे कमी होतं. आणि मग हे पण ॲड केले, त्याच्यात मीठ टाकलं, कोथिंबीर घातली आणि मग छान असं फेटून, आता याच्यात तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता. मी लाल चटणी पावडर घातली, हळद घातली, मीठ वगैरे घालून पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेतलं सगळं. थोडासा ओवा पण घातलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून जसं आपण डोसासाठी करतो ना, एकदम असं पातळ बॅटर नको आहे, पण इडलीचं वगैरे जे असतं त्याप्रमाणे करायचं आणि मग त्याचे डोसे काढून घ्यायचे. आता डोसा म्हणा, चिला म्हणा, तर हे मिक्स पिठाचं थालीपीठ म्हणा, जे काय म्हणायचं ते पण अशा पद्धतीने मी नेहमी बनवत असते. याच्यात तुम्ही बऱ्याच व्हरायटी अजून करू शकता. म्हणजे आता मी तरी करते की आता हे जसं मी नाचणीचं पीठ वापरलेलं आहे, याच्यात मी बेसन पीठ पण घालते, कधी कधी तांदळाचं पीठही घालते, पण मेन रवा, बारीक रवा जो आहे ना तो घालायलाच हवा, कारण त्याच्यामुळे ना आपला डोसा आहे तो तुटत नाही. म्हणजे असं होतं ना की कधी कधी तव्याला चिटकून राहतो वगैरे, तसं होत नाही, अगदी छान डोसे बनतात. आणि भाज्यांमध्ये पण तुम्ही याच्यात पालक, मेथी, त्यानंतर जे कोबी असतो तो घालू शकता, बीट, गाजर हे सुद्धा किसून घालू शकता. मी तेही करते, जसं जितकं अवेलेबल असेल माझ्याकडे ते सगळं मी याच्यात यूज करते. म्हणजे फ्रीज खोलायचं, ज्या पण भाज्या आहेत ना दिसत आहेत त्या कट करून याच्यात टाकून द्यायच्या. म्हणजे मुलं काय करतात, खात नाहीत ना असं भाज्या वगैरे बनवलं तर डोसांमध्ये व्यवस्थित त्यांनी आवडीने खावं यासाठी अशा प्रकारे नक्की डोसे बनवून मुलांना द्या, त्यांना आवडतील. आता माझं इथे बघा ब्रेकफास्ट रेडी आहे, डोसा, चहा आणि बिस्किट 2-3. तर संध्याकाळचा चहा मी स्किप केलेला आहे, पण सकाळचा मला अजून काही ते जमलेलं नाही. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवलं होतं ना कळी आलेली, ती सुंदर गुलाब आले, बाजूला दुसरी कळी पण आहे. आता हे 5 ते 6 दिवस आहे ना असंच राहील, म्हणजे ते लवकर असं खराब होत नाही. त्यामुळे मी शेवटी शेवटी त्याला कट करून देवाला वाहते 5व्या 6व्या दिवशी. फर्स्ट डेला मी कधीच त्याला कट करत नाही, त्याचं लाईफ 4-5 दिवसांचं आहे. तर मस्त असा बाल्कनीत बसून हा व्ह्यू बघत बघत मी ब्रेकफास्ट केला आणि टीव्हीवरती मी गाणी लावली होती. आता मी कुठलं गाणं लावलं ते तुम्ही ऐका. तुम्हालाही अशी गाणी आवडतात का मला कमेंट करून नक्की सांगा. घरातली कामं करताना देखील मी अशी गाणी लावत असते.
तीन साऱ्या लयाला व्यथा. एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, फिरुनी नवी जन्मेन मी. तर हे गाणं मला फार आवडतं आणि जेव्हा पण कुठली गाणी लावते ना टीव्हीवरती, तर ते स्वतः मी गायल्याशिवाय मला ते ऐकल्याचं समाधानच होत नाही. मग मी पण सोबत गुणगुणत असते आणि सोबत मी ही भाजी देखील एवढी साफ केली, मेथीची भाजी आणली होती. आता ही संध्याकाळची वेळ आहे, मी गार्डनमध्ये गेले तर मला छान असा व्ह्यू वाटत होता, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. इतकं सुंदर आकाश वाटत होतं ना, मुंबईमध्ये असं मोकळं आकाश बघायला मिळतच नाही फारसं, पण गार्डनमुळे आम्हाला थोडंफार बघायला मिळतं. थोड्या वेळ गार्डनमध्ये बसून मग मी आले घरी आणि आज सिंपल असा खिचडी भात बनवला होता. रात्रीच्या जेवणामध्ये फारशी कोणाला भूक नव्हती, त्यामुळे म्हटलं मग सिंपल आणि छान असा गरमागरम राईसच बनवावा. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.